नमस्कार, आज आपण पाहणार आहोत कोठारी आयोग 1964 ते 1966. प्राथमिक शिक्षणासंदर्भात महत्त्वाचा आयोग आहे कोठारी आयोग. तर पहा, प्राथमिक शिक्षणाला स्वतंत्र जरी नाही तरी खरा न्याय मिळाला तो या कोठारी आयोगामुळं, जो 1964 ते 1966 या काळामध्ये आला होता. या आयोगाकडूनच Dr. Daulat Singh Kothari हे या आयोगाचे अध्यक्ष होते. तर महाराष्ट्रातील जागतिक कीर्तीचे अग्रगण्य शिक्षणतज्ज्ञ J. P. Naik हे आयोगाचे सदस्य सचिव होते. सदस्य सचिव होते J. P. Naik आणि अध्यक्ष होते दौलतसिंग कोठारी. त्यांच्या प्रयत्नातूनच आयोगाने ज्या विस्तृत शिफारशी केल्या त्याचा बराचसा मोठा भाग हा प्राथमिक शिक्षणाने व्यापलेला आहे. कारण J. P. Naik यांचं प्राथमिक शिक्षणातील योगदान हे खूपच मौलिक आहे. त्यामुळे प्राथमिक शिक्षणाविषयी कोठारी आयोगाच्या प्राथमिक शिक्षणाच्या शिफारशींचा अतिशय सखोल शिफारशी या कोठारी आयोगाने केलेल्या आहेत. तर पहिली शिफारस होती बघा, सक्तीच्या सार्वत्रिक मोफत प्राथमिक शिक्षणाची मार्गदर्शक तत्वातील तजवीज हे पहिल्या क्रमांकाचं शैक्षणिक उद्दिष्ट मानलं पाहिजे. तसंच 1976 पर्यंत इयत्ता 5वीपर्यंत दर्जेदार शिक्षण व उपयुक्त शिक्षण हे सर्वांना मिळावं. 1986 पर्यंत 7वीपर्यंतचं शिक्षण देण्याचं लक्ष्य गाठण्यात यावं आणि त्यासाठी प्रत्येक जिल्ह्यानं स्वतंत्र अशी दीर्घ मुदतीची योजना तयार करावी. याच्यावर कार्यवाही काय केली? राजकीय स्थित्यंतरामुळे लोकप्रतिनिधींनी जागरूकता दाखवली नाही. केरळमधील एक जिल्हा आणि महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्हा हे अपवाद वगळता हे उद्दिष्ट कुठेच पूर्ण झालं नाही. दुसरी शिफारस होती, गळती आणि स्थगिती कमी करण्यासाठी प्रयत्न केले जावेत. पहिलीच्या वर्गामध्ये प्रवेश घेणाऱ्यांपैकी किमान 80% विद्यार्थी हे सातवीच्या वर्गापर्यंत त्यांनी शिक्षण घेत राहावं. याची कार्यवाही, स्थगन आणि गळती कमी करण्यासाठी बहुसंख्य राज्यात पहिली ते तिसरीपर्यंतच्या पूर्ण परीक्षा ह्या पूर्णपणे रद्द करण्यात आला कार्यवाही करण्यासाठी. त्याऐवजी अंतर्गत मूल्यमापनाची सोय केली होती. तसंच कोणत्याही विद्यार्थ्याला स्थगन किंवा नापास करण्याचा प्रतिबंध करण्यात आला. असे असूनही पहिलीच्या वर्गात प्रवेश घेणाऱ्यांपैकी जेमतेम 55% विद्यार्थीच सातवीपर्यंत पोहोचले. चौथीनंतर हे गळतीचं प्रचंड प्रमाण आहे आणि त्याच्यामध्ये मुलांपेक्षा मुलींची संख्या जास्त आहे. नागरी भागाच्या तुलनेत ग्रामीण आणि आदिवासी भागामध्ये हे सुद्धा हे प्रमाण चिंताजनक आहे. शिफारस काय होती पुढची? सातवी वर्षाअखेर ज्यांना कामधंद्यात पडण्याची इच्छा आहे त्यांच्या पसंतीचं छोटे व्यावसायिक अभ्यासक्रम उपलब्ध करून द्यावेत. त्याची कार्यवाही काय केली? शिक्षणाचं व्यावसायीकरण करण्याची शिफारस उपयुक्त आणि क्रांतिकारक होती. सुरुवातीला आठवीच्या वर्गाच्या विद्यार्थ्यांना ITIला प्रवेशही मिळत गेला.
परंतु जसजसे जीवन संघर्ष तीव्र होत गेले तसतसे 10वी 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना सुद्धा प्रवेश मिळणं अवघड झालं. महाराष्ट्रातील बहुउद्देशीय शाळेची योजना उपयुक्त होती, परंतु ती फलद्रूप झाली नाही. व्यावसायीकरण +2 पातळीवर सुरू केलं गेलं आणि त्या जागाही गरजवंत सर्वसाधारण मुलांऐवजी गुणांच्या मागे धावणाऱ्या हुशार मुलांनी त्या जागा गिळंकृत केल्या. पुढची शिफारस होती, प्रत्येक मुलाच्या घरापासून कमाल 1 मैलाच्या आत निम्न प्राथमिक व 3 मैलाच्या आत उच्च प्राथमिक शाळा असावी. कार्यवाही, भारतामध्ये लोकवस्तीपासून दूर असलेल्या वाड्या वस्त्या आहेत, तुटपुंजी लोकवस्ती असल्यामुळं तिथे एक शिक्षकी शाळा, वस्ती शाळा स्थापन करण्यात आल्या. आदिवासी आणि भटक्या जाती जमातींसाठी वसतिगृहाच्या आश्रमशाळा निघाल्या. स्थलांतर मजुरांसाठी साखर शाळा सुद्धा सुरू करण्यात आल्या. तरी देशातील 20% मुलं अजूनही प्राथमिक शाळेच्या बाहेरच आहेत. त्यांच्यासाठी सर्व शिक्षा मोहीम असा प्रकल्प सुरू त्यानंतर सुरू करण्यात आला. शिफारस, इयत्ता पहिलीच्या प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या वयातील विविधता कमी करावी आणि साधारणपणे 6 वर्ष वयाची मुलं पहिलीत दाखल होतील यासाठी प्रयत्न करावे. कार्यवाही काय केली तर सर्व गावात शैक्षणिक उठाव मोहीम राबवण्यात आली. शाळांनी आपल्या विभागातील मुलांची पूर्व नोंदणी करून ठेवली आणि पहिलीत नाव घालण्याची जी वयोमर्यादा घातली की त्याला पहिलीमध्ये दाखल करण्यात आलं. त्याची पटनोंदणीची खबरदारी शाळेतर्फे घेतली जाऊ लागली. पुढची शिफारस, चौथीतील 100% विद्यार्थी पुढच्या इयत्तेत दाखल व्हावेत म्हणून उपाय आणि प्रयत्न आत्तापासूनच योजावेत. यामध्ये शिक्षणाचा आकृतीबंध सतत बदलत राहिला, कधी 4+3, कधी 5+3, तर काही ठिकाणी विद्यार्थी पाचवीत प्राथमिक शाळेत गेले तर काही ठिकाणी माध्यमिक शाळेत. परिणामी प्राथमिक शिक्षणात एक सूत्रता आणि एक वाक्यता राहिली नाही. पाचवीचे वर्ग हे गाव वस्तीपासून, वाड्या वस्तींपासून दूर लांब असतील, रहदारीचे मार्ग साधनं नसतील तर बहुसंख्य मुलींचं शिक्षण हे चौथीतच बंद झालं, पाचवीत ते गेलेच नाहीत. त्यामुळे लहान मुलांना पालक लांबवर पाठवत पण नसत, साधनं नसत, मुलींचं शिक्षण कमी झालं. ही एक वाक्यता नसल्यामुळं ही अडचण येऊ लागली. पुढची शिफारस होती, प्राथमिक शिक्षणाची गुणवत्ता वाढवण्यासाठी आणि गळती व स्थगन रोखण्यासाठी योग्य प्रकारच्या शिक्षण योजना राबवाव्यात. त्याची कार्यवाही, दर्जेदार प्राथमिक शिक्षणाचा आरंभ बिंदूच नव्हे तर पाया आहे दर्जेदार प्राथमिक शिक्षण. त्या दृष्टीनं पहिलीपासूनच इंग्रजी, संगणक शिक्षण, पर्यावरण शिक्षण, सृजनात्मक शिक्षण असे विविध उपक्रम योजले. निष्ठावान शिक्षकांअभावी बहुसंख्य ठिकाणी उपचार ठरत होते. पुढची शिफारस होती, विद्यार्थ्यांची गळती स्थगन कमी करण्यासाठी राष्ट्रव्यापी शाळा सुधार योजना अंमलात आणावी. अर्धवेळ शैक्षणिक उपक्रम, पालक शिक्षणाचा लहान कार्यक्रम तात्काळ कार्यवाही करावी. सुरुवातीला या दृष्टीने फारसे काम झालं नाही, परंतु 1988 पासून खडू फळा मोहिमेअंतर्गत प्राथमिक शाळा सुधारण्याचे अनेक उपक्रम योजण्यात आले.
पालक शिक्षक संघाच्या पलीकडे कधीतरी पालक भेटी याशिवाय पालक शिक्षणाचा कार्यक्रमही पुढे सरकला नाही. तसेच शाळेचं समाज मंदिर बनवा यातूनच समाज शिक्षण, लोकशिक्षण, प्रौढ शिक्षण यासाठी भरीव कामं उभे राहू शकली नाहीत किंवा झाली नाहीत. पुढची शिफारस होती 11 ते 14 वयोगटातील शाळेत न जाणाऱ्या, प्राथमिक शाळा अभ्यासक्रम पूर्ण न करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी 1 वर्षाचा सक्तीचा साक्षरता कार्यक्रम राबवावा. तो प्राथमिक शाळेतच सोयीस्कर वेळेत कार्यान्वित करावा. या शिफारशीवर कार्यवाही करताना कार्यवाही झाली नाही कोणतीच. 40 वर्षानंतरही सर्व शिक्षा मोहिमेद्वारे अशा मुलांना शिक्षणाचे प्रयत्न किंवा शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचा प्रयत्न चालूच आहेत. पुढची शिफारस होती ज्या विद्यार्थ्यांनी निम्न प्राथमिक शिक्षण पूर्ण केलं आहे पण इच्छा असूनही त्यांना पुढचं शिक्षण घेता येत नाही अशांसाठी अर्धवेळ अभ्यासक्रम सुरू करावा. सामान्य शिक्षणाच्या जोडीला स्थानिक गरजेपुरती व्यावसायिक शिक्षणाचा भागसुद्धा त्याच्यामध्ये अंतर्भूत करावा. कार्यवाही पोट भरण्याचं आणि त्याचवेळी बौद्धिक स्तर उंचावण्याचं साधन ठरणारा हा एक चांगला उपक्रम होता, पण त्याची कार्यवाही नीट झाली नाही. अशा मुलांसाठी रात्रशाळा निघाल्या, पण तेथेही फक्त औपचारिक पुस्तकी शिक्षणच सुरू राहिलं. पुढची शिफारस होती प्राथमिक शिक्षणाच्या सोयी मोठ्या प्रमाणावर वाढवणे, विद्यार्थ्यांची सार्वत्रिक भरती करणं, विद्यार्थ्यांना शाळेत टिकवून धरणं, ह्या जोडीलाच प्राथमिक शिक्षणाची गुणवत्ता वाढ करण्यासाठी लक्ष पुरवणं, त्यासाठी कार्यवाही. महाराष्ट्रात 500 वस्तीच्या गावात शाळा काढण्यात आल्या, छोट्या छोट्या वाड्या वस्तींवर वस्ती शाळा काढण्यात आल्या. गरीब विद्यार्थी, आदिवासी विद्यार्थी यांच्यासाठी पालकांसाठी उपस्थिती भत्ता देऊ लागला. दुपारच्या सुट्टीमध्ये खिचडी वाटप, दूध, तांदूळ वाटप अशा ठिकाणी विद्यार्थी टिकून धरण्याचं काम असे वेगवेगळे उपाय करून करण्यात आले. विद्यार्थी पटनोंदणी या कारणामुळे वाढली. पुढची शिफारस होती अभ्यासक्रम निम्न प्राथमिक शाळेत मातृभाषा, गणित, परिसर अभ्यास यांच्या जोडीला सृजन, कार्यानुभव, आरोग्य शिक्षण यासारखे विषय ठेवावेत. तर 2 भाषा, गणित, विज्ञान, सामाजिक शास्त्र, मूल्य शिक्षण, शारीरिक शिक्षण, ललित कलांचं शिक्षण इत्यादी विषय ठेवावेत. याची कार्यवाही झाली. निम्न प्राथमिक marathi शाळेमध्ये marathi, गणित, परिसर अभ्यास हे विषय सक्तीचे झाले तर बाकीचे विषय हे राबवण्याचं स्वातंत्र्य शिक्षकाला मिळालं, परंतु पहिलीपासूनच सक्तीचं इंग्लिश यामुळे प्राथमिक शिक्षणावर कार्यभार वाढत चाललेला आहे. त्या मानाने व्यावसायिक शिक्षण, जीवन शिक्षण यासंबंधी भारांश कमी होत चाललेला आहे. याचं मूल्यमापन करण्याची नेमकी पद्धत नाही. पुढची शिफारस होती परीक्षा पद्धती जाऊन उद्दिष्टांधारित आधारित मूल्यमापन प्रक्रिया अशी असावी की ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या मूलभूत कौशल्यांच्या विकसनाला सहाय्य मिळेल, तसेच त्याच्या ठाई योग्य प्रवृत्तींचा, सवयींचा विकास होण्यास मदत मिळेल. त्यासाठी निम्न प्राथमिक स्तरावर स्वतःच्या गतीनुसार मुलांना शिकता यावं यासाठी श्रेणीबद्ध मूल्यमापन व्हावं, तर प्राथमिक स्तरावर लेखी इतकेच तोंडी परीक्षा, प्रात्यक्षिके यांना महत्त्व द्यावं. सक्तीची बाह्य परीक्षा मुळीच असू नये याची कार्यवाही झाली. चौथीपर्यंत श्रेणीबद्ध मूल्यमापन चालू राहिलं, पण खाजगी प्राथमिक शाळांनी त्यातही स्वतःचे नियम लागू केले. पूर्वीच्या सातवीची सार्वजनिक परीक्षा इतिहास जमा झाली, मात्र माध्यमिक शाळेत प्रवेश देताना काही शाळा स्वतःच्याच परीक्षा घेऊ लागल्या. तोंडी परीक्षेचे तंत्र पुष्कळ उपयुक्त ठरले, पण साहित्य साधनांच्या कमतरतेअभावी प्रात्यक्षिक परीक्षांनी मूळ धरले नाही. अशा प्रकारे या कोठारी आयोगानं काही शिफारशी केल्या आणि त्याच्यावर सरकारनं केलेली ही कार्यवाही. धन्यवाद.